अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसं आयात शुल्काची घोषणा करत भारतासह समग्र जगाला जोरदार धक्का दिलाय. ट्रम्प यांच्या नव्या धोरणानुसार भारतावर सव्वीस टक्के अतिरिक्त शुल्क लादण्यात येणार असून चीनवर चौतीस टक्के, व्हिएतनामवर शेहेचाळीस इतर शुल्क आकारलं जाणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. जवळपास साठ देशांवर ट्रम्प यांनी हा कररूपी वरवंटा फिरवला असून यातून सगळ्या जगाचं अर्थकारण बिघडण्याचा धोका निर्माण झालाय. इतकंच नव्हे तर भारतासह संबंध जगातील महागाई यामुळं भडकू शकते असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसं झालं तर सर्वसामान्य माणसापासून अगदी उद्योगपतींपर्यंत प्रत्येकाला याची झळ बसू शकते. ट्रम्प यांचं जशास तसं धोरण, त्यातून खऱ्या अर्थानं सुरू झालेलं व्यापार युद्ध आणि एकूणच भारतावर व जगावर होणारा त्याचा परिणाम याचा आढावा घेऊया आजच्या या विशेष भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण पाहताय Bol Bindas. जागतिक महासत्ता, विश्वातील सर्वात शक्तिशाली राष्ट्र ही अमेरिकेची ओळख. अमेरिकेत टाचणी पडली तरी त्याचे पडसाद सबंध जगावर पडतात. आता तर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ बॉम्बच फोडलाय. त्यामुळे अगदी टोकियोपासून दिल्लीपर्यंत आणि लंडनपासून बर्लिनपर्यंत त्याचे हादरे बसल्याचं दिसून येतं. आजवर जगातील सगळ्या देशांनी मिळून अमेरिकेला फक्त लुटण्याचं काम केलंय असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आम्ही इतर देशांपेक्षा खूप कमी आयात शुल्क आकारत आलो, परंतु याचा गैरफायदा घेतला गेला. पन्नास वर्षाहून अधिक काळ करदात्यांना वेठीस धरण्यात आलं असा ट्रम्प यांचा आरोप असून आपण आता जशास तसं वागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यानुसार त्यांचं नवं आयात शुल्क धोरण जाहीर झालंय. या अंतर्गत भारतावर सव्वीस टक्के इतकं आयात शुल्क लादण्यात आलंय. मात्र ट्रम्प यांच्या मतानुसार हे शुल्क तरीही कमीच आहे. भारताकडून अमेरिकी उत्पादनांवर बावन्न टक्के इतकं आयात शुल्क आकारलं जातं, पण त्या तुलनेत आम्ही लावलेलं सत्तावीस टक्के शुल्क हे निम्मच असल्याचं ट्रम्प यांनी सांगितलंय. तथापि ट्रम्प यांच्या या निर्णयाचा एकूण भारताच्या अर्थकारणावर परिणाम होण्याची भीती संभवते. मुख्य म्हणजे भारताच्या जी डी पीला हा निर्णय मारक ठरू शकतो असं अर्थतज्ज्ञांना वाटतं. चालू आर्थिक वर्षासाठी देशाचा जी डी पी सहा पॉईंट पाच टक्के इतका गृहीत धरण्यात आलाय. मात्र अतिरिक्त आयात शुल्क लावल्याने देशाच्या जी डी पीवर पस्तीस ते चाळीस बेसिस पॉईंट्सवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. म्हणजेच जी डी पीचं नुकसान अटळ असून आर्थिक विकास दर अर्धा टक्क्यानं कमी होण्याचा धोका आहे. ट्रम्प यांच्या निर्णयाच्या मागच्या काही दिवसापासून भारतीय शेअर बाजारावरही परिणाम होत असल्याचं वारंवार पाहायला मिळतं. ट्रम्प यांच्या टेरिफ बॉम्बनंतरनं मार्केट घसरल्याचं दिसून आलं. हे बघता पुढच्या काही दिवसांमध्ये शेअर बाजार डळमळीत राहण्याची चिन्ह दिसतात.
यामुळं अस्थिरता वाढणार असून महागाईचा भडका उडण्याचीही शक्यता आहे. भारताकडून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात दूध, दुग्धजन्य पदार्थांची निर्यात होते. नव्या करामुळे या वस्तूंच्या किमती वाढू शकतात. इतकंच नव्हे तर देशांतर्गत बाजारातही दूध, तूप, बटरचे दर भडकू शकतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. भारताचा डायमंड आणि सुवर्ण व चांदी उद्योग हा बहुतांशी अमेरिकेवर अवलंबून आहे. नव्या टॅरिफमुळे हिऱ्यासह सोन्या चांदीच्या किमती वाढू शकतील. औषधांना तुर्तास दिलासा मिळाला असला तरी अमेरिकेची नवीन नीती बघता औषध कंपन्यांकडूनही दरवाढ केली जाऊ शकते. परिणाम अनेक औषधे पुढच्या काळात महाग होतील असं वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींचं म्हणणं आहे. भारतीय ऑटोमोबाईलकरिता अमेरिका हा मोठा बाजारपेठ आहे. नव्या रचनेमुळे वाहनांची किमती वाढू शकतात तर विक्रीवरही त्याचे परिणाम होऊ शकतात. याचा भारतातील कंपन्यांच्या उत्पादन व नफ्यावर परिणाम झाला तर देशांतर्गत मार्केटमध्येही वाहनांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. अर्थतज्ज्ञांच्या मते आयात शुल्क लादल्यानं अनेक वस्तूंच्या किमती अमेरिकन लोकांसाठी हजारो डॉलर्सनं वाढू शकतात. हे शुल्क अपेक्षेपेक्षा खूपच अधिक असल्याचं भारत, चीनसह संबंध जगातील नागरिकांना कमी अधिक प्रमाणात महागाईची झळ बसू शकते. अगदी कपड्यापासून चैनीच्या वस्तूंपर्यंत आणि भाजीपाल्यापासून वाहतुकीपर्यंत प्रत्येक गोष्टीवर याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो असं बहुतांश तज्ज्ञांना वाटतं. किंबहुना भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी या निर्णयातून ट्रम्प यांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतल्याचं म्हटलंय. अमेरिकेने केवळ भारतावर शुल्क लावलं असतं तर त्याचे गंभीर परिणाम झाले असते, पण इतर देशांवरही अधिकचे कर लावल्यानं भारताचं नुकसान मर्यादित राहिले असंही राजन म्हणतात. हे बघता अमेरिकेच्या नव्या धोरणाचा भारताला फटका बसणार हे निश्चित असलं तरी अशा परिस्थितीत देखील भारत तग धरू शकतो असं म्हणता येईल. ट्रम्प यांनी युरोपियन महासंघावरही एकोणचाळीस टक्के कर लादला असून हा मोठा धक्का असल्याचं युरोपियन आयोगाच्या अध्यक्षांनी म्हटलंय. ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंडही यातून दरवाढ होईल व ग्राहकांना महागाईचा फटका बसेल अशी मांडणी केली आहे. चीननं जशास तसं उत्तर देण्याचा पवित्रा घेतलाय. हे बघता व्यापार युद्धाची ही ठिणगी पुढच्या काही दिवसात आणखी भडकू शकते आणि तसं झालं तर महागाईच्या झळा अधिकच तीव्र होऊ शकतात असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प टॅरिफमुळं भारतासह जगभरातील महागाई वाढेल का? हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.